खडकवासला धरणामधला गाळ काढला गेला होता, परंतु वारंवार ह्यांच्याकडे जाऊनसुद्धा, यांच्या ऑफिसला विचारूनसुद्धा, परंतु हे म्हणतात ठराविक मर्यादेपर्यंत आल्याशिवाय आम्हाला गाळ काढता येत नाही. गेल्या 50 वर्षात राधानगरी आणि परिसरातला वरच्या भागातला सगळा गाळ त्या धरणात आलेला आहे. धरण ज्यावेळी रिकामं झालं त्यावेळी ते बघायला मिळालेलं होतं, ज्यावेळी काम सुरू होतं मध्यंतरी त्यावेळी, परंतु हे त्याच्यावर काही विचार करायला तयार नाहीत. त्यामुळे धरण लवकर का भरतं, तर धरण गाळानं पहिल्यांदा भरलेलं आहे, तो गाळ पण काढण्याचा कोणी विचार करीत नाही. धरणापासून ते कोल्हापूरपर्यंत संपूर्ण जी शेतीत झालेला जो बदल आहे त्याच्यामुळे पूर होतो, त्याचाही याचा विचार करत नाही. ते सोडून नदी, नाले, ओहोळ हे सगळे गाळानं भरलेले आहेत, त्याचा टप्प्याटप्प्याने गाळ काढला पाहिजे, त्याच्यावरही काही विचार करीत नाही. त्यामुळं हे सगळं काही विसर्ग व्यवस्था करत असताना पूर कशामुळे येतो आणि पर्यावरणाला काय धोका निर्माण झाला आहे याचा काहीच विचार होत नाही, निव्वळ पाणी सोडण्याचाच विचार होतो. म्हणून आम्ही अशा गोष्टीला विरोध केलेला आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.